नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्ग एकसाठी होकार किंवा नकार अर्ज कसा भरायचा, त्याचप्रमाणे संवर्ग एकसाठी होकार अर्ज कसा भरायचा हे आपण बघितलेलं आहे. दिनांक सात व आठ जून रोजीपर्यंत आठ वाजेपर्यंत आठ तारखेपर्यंत म्हणजे काल आठ जूनपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. आणि आता ही सुविधा उपलब्ध केल्यानंतर त्याच्यातला आपण फॉर्म विड्रॉ कसा करायचा हे सुद्धा कालच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. बऱ्याचशा बांधवांच्या बऱ्याचशा शंकांना काल ग्रुपमार्फत असेल किंवा प्र प्रत्यक्ष कॉल किंवा मेसेज किंवा आपल्या यूट्यूबच्या कमेंटमध्ये बऱ्याचशा बांधवांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचं दिलेलं आहे. परंतु त्यातही काही जणांचं राहिलं असेल तर त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, काल आपले फॉर्म जरी भरून झाले असले तर आज आपण किंवा इथून पुढे फॉर्म भरून झाला आता काय करायचं, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधायचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आज सकाळी नऊ वाजता म्हणजे आत्ता थोड्या वेळापूर्वीच आपण याच्यामध्ये लॉग इन करून बघितलेलं आहे, तर आपल्याला इथे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी कुठलीही सुविधा आता उपलब्ध नाही. म्हणजे याचाच अर्थ संवर्ग एक दोनचे होकार नकारचा विषय आता संपलेला आहे. हे अजून एका दृष्टीने आपल्याला बघता येईल की जेव्हा आपण अर्जमध्ये ओपन करतो तेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म तर ओपन होत नाहीच, परंतु जेव्हा आपण वेळापत्रक बघतो तिथेसुद्धा आपल्याला संवर्ग एक दोनची जी ॲक्शन आहे ती पूर्ण झालेली आहे. संवर्ग एक दोनचे होकार नकारचे ॲक्शन पूर्ण झालेले दिसत आहे. सात आणि आठ जून या दोन दिवसामध्ये ही ॲक्शन पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत बदलीमध्ये आपण जेव्हा याद्या बघतो, लिस्ट बघतो, त्याच्यामध्ये आपल्याला इलिजिबल, एनटायटल आणि डिफिकल्ट एरिया याची यादी जी आहे ते ऑलरेडी प्रसिद्ध झालेले आपल्याला इथं दिसून येतात. पण केडर वन आणि केडर टूच्या याद्या दिसत नाही, तिथे शून्य दिसत आहे. त्याचं कारण आहे काल आपण फॉर्म भरले, आता त्याच्यामधून सॉर्ट आउट होणार फॉर्म आणि व्हेरिफिकेशन होऊन त्या ज्या याद्या आहेत संवर्ग एक आणि दोनच्या त्या संपूर्ण याद्या, अद्ययावत याद्या आज आज शक्यता आहे आज संध्याकाळपर्यंत प्रसिद्ध होतील. आणि त्याच्यानंतर लगेच आज जर याद्या प्रसिद्ध झाल्या, उद्या ह्या याद्या प्रकाशित झाल्यानंतर त्यावर ज्या इतर शिक्षकांचे काय आक्षेप असतील तर ते आक्षेप घेण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल. आता त्याला वेळ किती दिला जातो, एक दिवसामध्ये हे याद्या प्रकाशित केल्यानंतर त्या शिक्षकांवर आक्षेप आणि त्यानंतर माननीय आक्षेप घे सी ओ साहेब, यू ओ साहेब आणि बी ओ साहेब यांच्यामार्फत सुनावणी घेऊन निर्णय देण्याचा प्रक्रिया ही एक दिवसात पूर्ण होऊ शकते. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काल लक्षात आलं असेल की शंभर टक्के शिक्षकांना लॉग इनवरून संवर्ग एक दोनचे टॅब जे आहे ते अर्ज उपलब्ध होत होते. याचा अर्थ असा पण आहे की कोणीही संवर्ग एक दोनचा फॉर्म भरू शकत होते. मे बी हा ट्रॅप असू शकतो, कारण बरेचसे जे बांधव आहेत ते यापूर्वी अपात्र म्हणून घोषित झालेले असले तरी त्यांनी जरी काल संवर्ग एक दोनमध्ये फॉर्म भरला असेल तर त्यांचे फॉर्म माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी लेवलला सॉर्ट आउट होतील आणि त्याच्या त्याच्यावर जे कारवाई असेल मग ते फॉर्म रद्द तर होतीलच, परंतु दुर्दैवाने जर त्या फॉर्मवर काही कारवाई केली त्या शिक्षकांविरुद्ध खोटी माहिती पुरवल्याबद्दल. तर असं होऊ नये अशीच आपण अपेक्षा करूया. त्यामुळे आता आपण फक्त संवर्ग एक आणि दोनची याद्या बाहेर येण्याची वाट बघणार आहोत. आज मे बी आज नव्वद टक्के तर मला खात्री आहे आजच यायला पाहिजे याद्या, कारण सगळं काम ऑन ऑनलाईन आहे आणि सगळी प्रक्रिया त्यांची पूर्ण झालेली आहे. तर अपेक्षित आहे की दोन दिवसामध्ये ही प्रक्रिया आपल्याला सुरू पसंतीक्रम देण्यासाठी शाळा उपलब्ध करून दिल्या जातील किंवा फॉर्म अर्ज उपलब्ध करून दिला जाईल. मित्रांनो, ही सगळी शक्यता आहे आणि आता ज पोर्टलवर प्रत्यक्ष आपल्याला वेळापत्रक आज अपडेट झालेलं नक्कीच दिसून येईल. त्यानंतर सगळी प्रक्रिया पुढे सुरू राहील. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.